हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहोत दवाखान्यात. तुम्हाला तर म्हणलंच होतं, दवाखान्याची एकदा पायरी चढली की एक झाली की एक. तर आता आम्ही चाललोय सोरतापाडीला आणि सोरतापाडीला जाण्याचं कारण असं होतं की मध्ये जे बसलंय कार्टून माझं, तर त्याला बरं वाटत नव्हतं. आणि आता कसं आहे ना, गारटाचं खूप पडलाय, गारट्याने एवढं म्हणजे गार लागतंय, त्याच्यामुळे सर्दी तर होणारच ते. तर आता साहजिकच आहे सर्दी होणं. पण त्याला कसं आहे ना, ताप पण येत होता. त्याला कसं होतं, ताप आल्यावर ज चक्कर येते मग ताप आला की, त्याच्यामुळे मग त्याला दवाखान्यात म्हटलं न्यावं म्हणून मग आता सोरतापाडीला चाललो आहे दवाखान्यात. उरुळीला जाणार होतो, पण उरुळीला जायचं होतं पण ह्यांना टायमिंगच नव्हता, म्हणून मग सोरतापाडीला चाललो होतो. तिथं मध्ये एक आमच्याच गावातले यांचं पेट्रोल संपलं होतं, तर तिथे गाडी त्यांनी मग थांबवली होती. ते पेट्रोल देत होतं काढून <clears throat> रस्त्यातच. आणि मग पेट्रोल काढून दिल्याच्या नंतर मग आम्ही आलो. तर आता इथं सोरतापाडीत आलेलो आहे, कारण सोरतापाडीतच दवाखान्यात न्यायचं होतं. तिथंच उरुळीचं कॅन्सल झालं जायचं. उरुळीला पाटील हॉस्पिटल आहे, म्हणजे पाटील डॉक्टरांचं. तर आम्ही जातो ह्या सोरतापाडीला दवाखान्यात, पण मुलांना इथं काय फरक पडत नाही, कारण इथं एकदा जरी नेलं तरी पण परत आजारीच पडतात नंतरनं, त्या बरं वाटत नाही, परत न्यावं लागतं. पण आता ते आज बुधवार होता आणि बुधवारचं मग ते पाटील डॉक्टरांचा जो दवाखाना आहे तो बुधवारचा बंद असतो. म्हणजे रोज चालू असतो, पण रोजसुद्धा एक वाजेपर्यंतच चालू असतो आणि बुधवारचं तर बंदच असतो. त्याच्यामुळे मग इथे सोरतापाडीतच आणलं होतं दवाखान्यात. आता म्हणलं काल शाळेला सुट्टी होती, ह्यांना कालच नाही म्हणलं, पण ह्यांनी काय काल नेलं नाही, कारण कामावरून पण आलतं आणि झोप पण नव्हती झाली. मग आज आता आर्यनला बरं नव्हतं, मग ते म्हणले आज आता आर्यनला घरीच ठेव. आर्यनला घरीच ठेवलं होतं, त्याच्यामुळे मग आज इंजेक्शन घ्यायचंय.
हा.
काय होतंय?
सर्दी, ताप आणि खोकला.
हा हम्म हम्म चला पप्पा गेलं. प तुझ्या आधी पप्पाला इंजेक्शन द्यायचंय होय. थांब चल की आधी दवाखान्यात.
उठ. कुठे? तिथं. नाही, सर्दी आणि
बघ आता आर्यनला इंजेक्शन दिले आणि मला जायचंय पार्लरला ॲब्रो करण्यासाठी. इथे दवाखान्याच्या बाहेर खूप छान झाड आहेत बघा, इथे बघा किती छान झाड. तर आता पार्सलवाल्यांचा फोन आलता, पार्सल आले कुठे ठेवायचं सोरतापाडीत, आणि आम्ही पण सोरतापाडीतच आहे. त्यांना सांगितले मेडिकलमध्ये ठेवायला, तिथं जायचं मेडिकलमध्ये गोळ्या घ्यायला, आर्यनला औषध घ्यायला. ते औषध पैसे देतात डॉक्टरांचे, तोपर्यंत आम्ही बाहेर थांबलेलो आहे.
काय ना दवाखाना एकाचं झालं की एकाचं चालूच होतंय बघा सारखं. मी आता माझा हात ही दुखत होता ते बरं झालंय पूर्णपणे, पण मी म्हटलं होतं का नाही एकदा दवाखान्याची पायरी चढली की परत सारखं सारखं दवाखान्यात जावं लागतं. आणि तसंच माझं झालं आता आर्यन आजारी पडलाय, तोपर्यंत अनुला सर्दी आली आहे. आता याचं औषध जे आहे तेच अनुला पाजणार आहे सर्दीचं, कारण म्हणजे मग ठीक होईल. नाही तर एकदा जास्त झालं ना मग ते ठीक होत नाही. म्हणून मग मी ह्याला ह्याला कसं होतं ना, ताप आला ना एकदा की लगेच त्याचं डोळं लाल होतं तर त्याला चक्कर आल्यासारखं होतं, डोकं हे दुखतं. त्याच्यामुळे मग मी त्याला शाळेत आज लावलंच नाही. म्हणलं परत चक्कर आली तर मग कसं काय, म्हणून मग शाळेत लावलं नाही. आज म्हणलं दवाखान्यात नाही एकदा न्यायचं, नव्यात नवं लगेच दवाखान्यात नेलं म्हणजे मग टेन्शन नसतंय. एक झालं की एक सारखं टेन्शनच आहे दवाखान्याचं. मागे इथं आलोय दवा. चला पप्पा आलं का? इथं बघा माझ्या पिलूचं तोंड कसं झालंय, पार डोळं हिन लाल झाले तर इथं. आजारी पडला की फारच सुकून जातो त्याचा चेहरा.
मम्मा हे का नाही काढलं?
ते बघतोय झाडं आणि ते म्हणतोय आपल्या पण बंगल्याच्या पुढे अशी झाडं लावायची. लावायचेत की
हा.
सगळं काम झाल्याशिवाय काय, कारण आता बंगल्याचं काम झाल्याच्या नंतर ना मुरुम मुरुम पांगवायचा आधी सगळा आणि मग झाडं लावायची.
ए मम्मा, मम्मा, मम्मा संतलीचं लावायचं. मा संतली म्हणजे मोसंबीच.
असं झाड लावणार आहे मी, हे झाड छान वाटतंय.
मामा, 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 मोसंबी खाई.
हा पप्पा आले का नाही अजून?
मामा, मोसंबीचं लाव.
तर आम्ही उरुळीला जाणार होतो. उरुळीला काम पण होतं, कपड्याच्या दुकानात जायचं होतं जरा, मुलांना कपडे घ्यायचे होते
असल्या असल्या झाड.
असल्या फुलांचे. तर बघा ही साडी तुम्हाला मगाशी मी दाखवलीच.
मी तुम्हाला उलट नाही,
ही साडी खूप छान अशी सुंदर अशी साडी आहे. अं, पूर्ण साडी पण दाखवलेली.
उलट उलट नव्हतं असे चाललेलं त्या.
तर ही साडी मला इंस्टाग्रामवरून रिसीव्ह झालेली, सिया फॅशन हब या इंस्टाग्राम पेजकडून. खूप सुंदर साडी आहे बरं का. आणि साडीचं सूत पण खूप छान आहे, त्याच्यावर असा बेल्ट येणार आहे. ब्लाऊज जो आहे तो सुद्धा पूर्ण डिझाईन मध्ये आहे बघा.
हे बघा,
आणि ह्या साडीची प्राइस सुद्धा एवढी नाही, रिझनेबल रेटमध्ये, फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये.
हे बघा, हे बघा, पपईचं झाड आहे.
पपईचं झाड बी लावले का रे दवाखान्यात?
हा, तिथं छोटं आलंय, इथं ला इथं इथं मोठं आलंय.
अजून
अजून चालवत होत ती
ते पपईचं नाहीये.
पपईचं नाही, पण ती ह्याच्यापासून जात ती मोठं आहे ना.
हा हे कशाचं आहे? फुलांचं.
फुलांचं लाईक त्याला नाव आहे की एक शो
शोच आहे, शोच शोच आहे, शोच म्हणजे फुलांचं म्हणजे शोच असतंय.
आणि
हे पण शोचेच आहे.
पण ह्याला फुलच नाही,
फुलं नाहीये ते शोचे तसेच असतात ते, चक्कूच्या झाडासारखी पानं असतात त्याचे.
चिकूच झाले असं.
हम्म.
ह्याला बघून तर चिकूच वाटत.
बोल.
हे बघा, इतकं मस्त कागद लावलाय आणि त्याच्यापासून हे छोटा, त्याच्यापासून लई छोटा ही आहे.
ते त्याच्यात झाड लावलेत म्हणून ते छोटे छोटे जो छोट्या झाडांना छोटा असतात कुंड्या.
आणि हे बी छोटं जाते, याला मोठं कधी नाही.
ते ते छोटं झाड नाहीये, ते गवत आहे, त्यातलं झाड गेलेलं आहे.
हा, काय कसलं कोणतं झाड होतं पपईचं ना?
चला चल चल दादू. पप्पा काय करतात येतात तर त्यांना पण सर्दी झाली थोडी म्हणून ते दवाखान्यात दाखवत असतील. हे हे खराब कपडे होत्याला तसंच आहे, कपडे खराब होत्याला.
आणि मम्मा, अरे चिकूल का भरला असतो?
हा मातीनेच झाड येतं ना चांगलं त्याच्यामुळं.
मग पाणी कसं असं होतं?
तर थांबला तुम्हाला पूर्ण साडी तुम्हाला दाखवते. तर पूर्ण साडीचा लुक बघा, एकदम साडीचा सूत मऊ आणि चोपून बसतंय, त्याच्यावर कमर बेल्ट सुद्धा आलेला आहे. आणि ब्लाऊज जो आहे तो एकदम म्हणजे नाही का ओरिजिनल, म्हणजे आधी शिवलेला वाटतोय की जसं की आपण शिवून नाही घेतलेला, पण तो मी स्वतः शिवलेला आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज पीस सुद्धा आहे, त्याच्यावर डिझाईन असल्यामुळे साडीवर आपण आपला लुक खूपच छान दिसतोय.
नाही नाही, बाटली सोडली की अक्षय. चला मग.
तुम्हाला सुद्धा कोणाला घ्यायचे असेल तर मी नक्कीच त्यांची I D mention केलेली आहे इन्स्टाला, तिथे जाऊन तुम्ही नक्की घ्या.
कपडे घ्यायचे होते पण आता कपड्याचं दुकान एवढं दुकान भरले त्यांनी भरायला लावलेला, अजून दोन तीन वर्गाने यायच्यात माझ्याकडे.
एक दोन तीनच गोष्टी घेतल्या. सिंदूर घ्यायचा होता पण सिंदूर पण नाही सापडला आणि उरुळीला काही गेलो नाही, सोरतापाडीतून माघारी घरी. नाही तर उरुळीला असंच करता तुम्ही. <laughs> चले दादू.
हा. नाही.
तर आता दवाखाना पण दवाखान्यातून माघारी गेलो म्हणजे तिथेच, आणि तिथे परत पार्लरला गेलो, तिथे ॲब्रो करायचे होते. आता तिथून माघारी यावं लागतं. आणि मग इथे मेडिकल आहे, तिथे मेडिकलमध्ये ज्या डॉक्टरांनी गोळ्या दिल्या होत्या त्या गोळ्या पण आणायच्या होत्या. आणि माझं पार्सल आलं होतं. सो माझं पार्सल कधी पण आलं ना इथं पार्सल येतं सोरतापाडीत जर आलं तर मी या मेडिकलमध्ये ठेवते, आणि जर वर तरड्यात आलं तर मग विचारे मेडिकल म्हणून तिथं ठेवते. तर माझं आजचं पार्सल जे आलं होतं इथं होतं, म्हणून मग इथे पार्सल आणण्यासाठी गेले होते. चॉकलेट पण घ्यायच्या होत्या, पण आर्यन म्हणत होता कुरकुरे खायचे, मग त्याला सांगितलं कुरकुरे नको खायला, कारण कुरकुरे चांगलं नसतंय म्हणजे शरीरासाठी आपल्या, त्याने पोट हे दुखतं सारखं. तिथं काय कुरकुरे नव्हतं पण, तर त्याचा हट्ट चालला होता चल तिथे आहे दुकान तिथं चल. त्याला म्हणत होते बाबू नको म्हणून दुसरं खायला घेऊ, तरीसुद्धा चल म्हणत होता. मग त्याचा पप्पा म्हणले की नको आपण कॅडबरी घेऊ, तरीसुद्धा मग माघारी गेलाच कॅडबरी आणण्यासाठी. तो जी गोष्ट घ्यायची तो घेतल्याशिवाय अजिबात राहत नाही. पप्पांना घेऊन गेला कॅडबरी आणायला आणि मग कॅडबरी घेऊन आला. कॅडबरी आणणार तेव्हाच राहणार तो, कॅडबरी आणायसाठीच गेला होता, पण तिथे कॅडबरी नव्हतीच, कारण मी आधीच विचारलं होतं, काय माहिती आता घेतोय काय. मग तिथे काय त्याला कॅडबरी भेटली नाही. त्याने नंतर न दुसऱ्या दुकानात नेलं, म्हणलं नाही पप्पा चला. मग त्यांना म्हणलं तर आता आलोय तर घ्या भेळ पण म्हणून. तर मग ते भेळ बांधायला त्यांनी सांगितलं होतं तिथं भेळ बांध, आणि त्यांनी घेतली होती ओडी खायला. कशाची ओडी होती होती कशाची वडी होती?
बर्फी.
बर्फीची वडी होती, ती खायला घेतली होती त्यांनी. तर मला म्हणत होते धर तुला पण, तर मी म्हटलं नको, काय तिथे खाता का <laughs> कुठे पण खात्यात का. तर ते खात होते तिथे बर्फीची वडी. आर्यनला एक दिली होती आणि आर्यनला जी गोल चकली असते ती चकली एक खूप आवडते, काठी काठी शेव म्हणतात तिला, ती एक आर्यनला खूप आवडते. त्याच्यामुळे मग तिथं चाललं होतं घ्यायचं, ते म्हणत होता कॅडबरी घ्यायची, कुरकुरे घ्यायचं, काठी शेव घ्यायची. तर काठी शेव त्यांनी घेतली होती आणि मला द्यायला आला होता. मी म्हटलं नको बाळा तूच खा म्हणून. मग नंतर न गेला परत माघारी पप्पांकडे घेऊन. पप्पांना त्याला सांगितलं होतं पप्पांना सांग लवकर उरकायला, तर पप्पाचं चाललं होतं कुठे कॅडबरी घे, परत आणखीन कुरकुरे घे, पण कुरकुरे काय मी घेऊन दिलेच नाही, कारण कुरकुरे नाही चांगलं नसतातच कुरकुरे शरीरासाठी, कारण त्याने पोट एवढं दुखतं ना, आणि ते एकतर सारखा म्हणत असतो माझं पोट दुखतंय म्हणून, आधीच सगळं फार खराब झालं या, म्हणून मग मी त्याला काय अजिबात कुरकुरे घेऊन दिलेच नाही, तसंच घेऊन आले भेळ घेऊन.
तर बघा आत्ता घरी आलेलो आहे. आत्ता वाजलेले आहे ते तीन. बघा हे पार्सल आलेलं आहे, याच्यामध्ये ड्रेस दिसतोय. येताना वली भेळ घेऊन आलेलो आहे आम्ही, मटकी ती. थांब ना पिलू, लांब सर ना. आणि आता उर्वीत गेलो नव्हतं, मला सिंदूर आणायचा होता, सिंदूर पण संपलेला आहे. पण ह्यांनी काय उर्वीला नेलंच नाही, ह्यांना परत कामाला जायचं म्हणून ह्यांनी नेलं सोरतापाडीला. तर तिथं अशी एक लिपस्टिक आणली आणि हे एक आणलं नेल पेंट. मुलांना खायला आणले कॅडबरी चकली. काढ ना त्याच्यात, मी पण छोटीच आहे, माझा एक हिस्सा बरं का.
ए चला नाही आणली मम्मीला बी आणली कॅडबरी आणली मला
आणली ना मला पण, आणली ना, आणली मला पण एक द्या.
ते बी अक्की.
सो चला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये दाखवेल ड्रेस कसा आहे आणि वेअर करून पण दाखवेल. तर चला मी आत्ताचा जो व्हिडिओ आहे तो इथंच एंड करते.
अरे तो दोन नाही एक धर.
मला होय दादू मी खोटं बोलते का?
हे शंभरला मला.
हम्म. ए लगेच ही घेते बघा.
ए.
<laughs> अनुडी बघा डेअरी मिल्क आणलेले आहेत. तर चला माझा व्हिडिओ कंटिन्यू बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि सगळे ओठ बघा कसे झाले, उरले ते तर ह्या गारट्यामुळे. कुठे चालला बाळा? इकडे ये रा, इकडे ये ना, इकडे ये ना. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. बाय बाय सगळ्यांना, भेटू उद्याच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. बरं वाटतंय का आता? खायला घेऊन आला आता बरं वाटायला लागलं.